Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून अ, मी सतीश संभाजी कुरणे लिफाफा या चिन्हावरती अपक्ष अ, म्हणून उभा आहे. मला अ, स्वराज्य शक्ती सेनेने अ, माननीय करुणाजी मुंडे, अ, सखारामजी जाधव, अ, जितेंद्रजी ठोंबरे अ, यांनी अ, लढण्यासाठी पाठबळ मला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून अ, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी अ, मी म्हणून मी या मतदारसंघामध्ये अ, उभा आहे. अ, मला भरघोस मताने आपण निवडून द्यावं. अ, <clears throat> वर्षानुवर्ष हा मतदारसंघ अ, अ, राखीव आहे. या राखीव मतदारसंघामध्ये म्हणावा तसा विकास झालेला नाही आणि तो सर्वांगीण विकास करण्यासाठी या ऐतिहासिक तालुक्यामध्ये, या ऐतिहासिक भूमीमध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी मला भरघोस मताने निवडून द्यावं. अ, या मतदारसंघामध्ये अ, ऐतिहासिक शहरं आहेत, ऐतिहासिक गावं आहेत. अ, या मतदारसंघामध्ये अ, ऐतिहासिक अशा भूमी आहेत की ज्यांचा विकास अ, मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, पण तो अजूनपर्यंत अ, झालेला नाही. एका पक्षाचे, एका अ, संघटनेचे अ, रबरशाह म्हणून काम करणारे आजी माजी आमदार आहेत आणि त्यांच्याविरुद्ध एक सामान्य घरातला कार्यकर्ता म्हणून मी या मतदारसंघातून उभा आहे. या ऐतिहासिक अ, तालुक्यामध्ये जसं अ, माणगावसारखं शहर आहे, ते जागतिक लेवलच्या दर्जेचं ते शहर करण्याचा आम्ही कटिबद्ध राहू. त्याचबरोबर अ, हुपरीसारखं शहर आहे, जिथं जिला शिल चांदीची कन्या म्हटलं जातं आहे, त्या चांदीची कन्याला अ, ऐतिहासिक म्हणजे अ, हायटेक करण्यासाठी आपण काम करू. कर्मवीर अण्णाची भूमी, अ, जे कर्म कर्मवीर भाऊराव पाटलाची कर्मभूमी, त्या कर्मभूमीला जागतिक पातळीवरती नेण्याचं काम आपण अ, करायला पाहिजे. त्यानंतर कुंथेगिरी, अ, रामलिंग, अ, धुळोबा असे अनेक शहरं आहेत. अ, त्यानंतर अ, ग्लोबल वि विपश्यना सेंटर म्हणजे जागतिक लेवलची माणसं या शहरामध्ये येत असतात आणि हे शहर बघत असतात. आपण अ, एक रोल मॉडेल मुंबई, पुणे अशा रोल मॉडेल पद्धतीनं हा तालुका बनवण्यास कटिबद्ध राहू, म्हणून आपण मला भरघोस मताने निवडून द्यावं हीच विनंती. नमस्ते.